रामकृष्ण हरी. आपली केव्हा फाटते? जेव्हा आपण मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, सामाजिक किंवा आर्थिकदृष्ट्या मजबूत नसतो हो, पण मजबूत असल्यासारखं आतून स्वतःला दाखवतो किंवा समाजाला दाखवतो आणि नेमकी सत्य परिस्थिती एक वेळ तुमच्या समोर अचानक येऊन उभी राहते आणि त्यावेळेस आपली फाटते. विशेष म्हणजे ज्या वेळेस ही परिस्थिती येते तेव्हा ती अवेळी, अचानक, विचित्र, विरोधाभासी आणि अनपेक्षित असते. त्यामुळे जेव्हा ती अचानक अंगावर येते त्यावेळेस आपण काही काळासाठी गोंधळून जातो. आपल्याला भान राहत नाही, आपल्याला कळत नाही की आत्ता काय, आणि अशा वेळेस काय होतं, फाटते. महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपली फाटते तेव्हा आपल्याला कळत असतं की आपली गंमत फाटली आहे, पण तरी सुद्धा आपण मजबूतीची, खंबीरीची जी चादर आहे ती आपल्या समोर आणून ती पुन्हा पुन्हा शिवण्याचा प्रयत्न करतो आणि तिच्या आड लपण्याचा प्रयत्न करतो की नाही मी खंबीर आहे, नाही मी मजबूत आहे, पण आतून तुम्ही ढासळलेले असतात, आतून तुम्ही हललेले असतात आणि तुमची जी मजबूतीची चादर जी तुम्ही झाकून तिच्या मागे लपण्याचा प्रयत्न करता ती फाटलेली असते. आजचा जो व्हिडिओ आहे तो ह्याच विषयावर आहे. थोडासा व्हिडिओ लांब होऊ शकतो, पण महत्त्वाची गोष्ट आहे की हे जर एकदा तुम्हाला कळलं तर आयुष्यात तुमची चादर जेव्हा जेव्हा फाटताना तुम्हाला दिसेल तुम्ही वेळीच सावध होणार. या व्हिडिओमध्ये मी जे सांगतोय त्याच्यामध्ये तुम्हाला ॲड्रेनॅलिन, कॉर्टिझोलचा रोल काय ते सांगणार आहे. अर्जुनावर ही वेळ कशी आली होती ते तुम्हाला सांगतो आहे. भगवद्गीतेतून आपल्याला कसं समजून घेता येईल की अशी परिस्थिती आल्यानंतर आपल्याला काय करायचंय ते तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ आज स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. एकदा का तुम्हाला ते लक्षणं कळले, त्यांच्या मागची सायकोलॉजी कळली, त्यांच्या मागची फिजिओलॉजी, शरीरक्रियाशास्त्र कळलं की मग तुम्हाला कळेल की ते खोटं नाही, ते विज्ञानाच्या आधारे आहे. मी कुठल्याही खोट्या बाता सांगणार नाही. गीतेतलं जे काही लक्षणं तिथं मांडलेले आहेत, अध्याय नंबर 1 श्लोक नंबर 25 ते 30 याच्यामध्ये मांडलेल्या लक्षणांमागे जे विज्ञान आहे ते विज्ञान जे आज मांडलं जाईल ते तुम्ही कुठल्याही डॉक्टरांना, कुठल्याही सायकोलॉजिस्टला, गुगलला कुठेही विचारा, ते लक्षणं तुम्हाला त्याच गोष्टीचे मिळतील ज्याने तुमची फाटते. तर चला आपण आता अगोदर पहिले श्लोक पाहून घेऊ कोणते कोणते आहेत आणि त्याच्यानंतर त्यांचं विश्लेषण आणि मग ती कोणती परिस्थिती आहे ज्याच्याने आपली गंमत फाटून जाते. पहिली गोष्ट 25वा श्लोक आहे, अध्याय नंबर 1. भीष्म, द्रोण आणि जगातील इतर सर्व राजांच्या उपस्थितीत भगवान म्हणाले, हे पार्थ, येथे एकत्रित झालेल्या सर्व कुरुवंशीयांना आता बघ. कृष्णांनी अर्जुनाला भीष्म, द्रोण जे दिग्गज आहेत, जे महा पराक्रमी आहेत, जे महान योद्धा आहेत, ज्यांच्या पुढे अर्जुन काहीच नाही, अशा लोकांच्या समोर अर्जुनाला आणून समोर उभं करून दिलेलं आहे. याच्यातून काय दिसतंय की ही सत्य परिस्थिती आहे, तुझी अवकात पाहून घे, तुला यांच्याशी लढायचंय. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट 26, त्या ठिकाणी दोन्ही पक्षांकडील सैन्यांमध्ये आपले वाडवडील, आजे, शिक्षक, मामेभाऊ, पुत्र, नातवंड, मित्र तसेच सासरे आणि हितचिंतक अर्जुनाने पाहिले. हे अर्जुनाने पाहिले. हे कोण सांगतंय? संजय सांगतोय धृतराष्ट्रांना. म्हणजे आता जे काही ऐकतोय, जे काही पाहतोय ते संजय पाहतोय, अजून अर्जुन काही बोललेला नाही. पुढं जेव्हा कुंतीपुत्र अर्जुनाने सर्व मित्रांना आणि नातेवाईकांना पाहिले तेव्हा तो करुणेने व्याकुळ झाला आणि याप्रमाणे म्हणाला. करुणेने म्हणजे दयेने व्याकुळ झाला, त्याला वाईट वाटतंय, त्याला प्रेम वाटतंय. आणि हे कोण म्हणतंय? हे संजय म्हणतोय. अजून अर्जुन काय म्हणतोय बघा. मग 28, अर्जुन म्हणाला आता, हे कृष्ण, या प्रकारे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित झालेल्या माझ्या नातेवाईकांना आणि मित्रांना पाहून माझ्या शरीराच्या सर्व अवयवांना कंप सुटला आहे. ट्रेम्बलिंग होतंय, कंप सुटलाय. माझे मुख कोरडं पडतंय, ड्रायनेस ऑफ माउथ. पुढं 29, माझ्या संपूर्ण शरीराला कंप सुटतोय, ट्रेम्बलिंग वाढलंय. माझ्या शरीरावर रोमांच उभे राहिले आहेत, काटे आलेत अंगाला. हातातून गांडीव धनुष्य गळू लागलेलं आहे, मसल पॉवर लूज होते, हातातून गांडीव धनुष्य गळू लागले आहे आणि त्वचेचा दाह होतोय, अंगाची आग व्हायला लागलेली आहे, सेन्सेस परसेप्शन्स चुकायला लागलेत. पुढचं मला तिसावा, मला येथे यापुढे थोडा वेळ सुद्धा उभे राहणे शक्य नाही, मला स्वतःचाच विसर पडत चालला आहे. उभे राहणे शक्य नाही, he is not able to stand, muscle loose होत आहेत, लूज होत आहेत, अंग ढिलं पडलंय, हातपाय गळायला लागले. पुढचं, मला स्वतःचाच विसर पडायला लागलाय, सो भ्रमित, डिल्युजन्स. पुढचं, माझे मन चक्रावून गेलेलं आहे, मला भोवळ येते, मला चक्कर आल्यासारखं होतंय. हे केशव, हे कृष्ण, मला केवळ विपरीत घडण्याचीच लक्षणे दिसत आहेत. आत्ताच्या कंडिशनला पुढचे लक्षणं दिसत आहेत आणि तेही वाईट घडण्याचे दिसत आहेत. So this is delusions, hallucination जे आहे तशा प्रकारातली ही गोष्ट आहे. इथपर्यंतचे आपण हा श्लोक घेत आहोत. आतापर्यंत या एवढ्या श्लोकांमध्ये आपण काय पाहिलं की बाकीचे लक्षणं हे अर्जुनाने स्वतः सांगितले आहेत, म्हणजे ते खरे आहेत, ते पक्के आहेत, कारण बोलणारा अर्जुनच आहे. त्याच्या अगोदरचं जे आहे ते कोण सांगतंय? संजय सांगतंय की मला असं दिसतंय की अर्जुनाने कृष्णाला सांगितलं, रथ नेला, कृष्णाने रथ दाखवला आणि अर्जुन व्याकुळतेने म्हणाला. सो ती व्याकुळता पाहतं कोण आहे? संजय पाहतोय. अर्जुन म्हटला का मी व्याकुळ झालोय? नाही. म्हणजे पहिलं परसेप्शन आहे ते संजयाचे, पुढचे लक्षण आहेत ते अर्जुनाचे. आतापर्यंत जेवढे कथाकार आहेत, जेवढे कोणी या गोष्टीचं निरूपण करणारे आहेत, मी म्हणतो जर त्यांना डिबेट करायचं असेल बिंदास करावं, पण येताना दोन सायकोलॉजिस्ट आणि एक गीतेचं पुस्तक घेऊन यावं, मग आपण बोलावं. कारण ह्या लक्षणांवर सगळ्यात बेस्ट डिसिजन कोण देऊ शकतो तर डॉक्टर देऊ शकतात. मी स्वतः डॉक्टर आहे, मीही त्याचं विश्लेषण केलेलं आहे. बाकी लोकांना ज्यांना कोणी कथाकारांना हा विषय मांडायचाच प्रयत्न केला तर ते एकच उत्तर देतात, नाही ते प्रेमाने व्याकुळतेने त्याला दया आली, त्याला प्रेम जागलं, त्याला वाईट वाटलं की मी माझ्या हाताने यांना मारून टाकेल का. अरे बाबांनो, हे तर संजय म्हणाला, पुढे अर्जुनही म्हणतोय, पण तो का म्हणतोय याच्या मागची सायकोलॉजी कोणीच शोधत नाही. त्याच्या मागची सायकोलॉजी एकच आहे की पुन्हा मी सांगतोय, ज्या चादरेआड तुम्ही आम्ही लपतो तीच चादर अर्जुनाची सुद्धा फाटली आहे. अर्जुनाची चादर फाटल्यामुळे आता अर्जुनाला जे लक्षणं दिसत आहेत ते लक्षणं कशाचे नाही, ते लक्षणं आहेत स्ट्रेस, अँझायटी, भीती, फिअर ऑफ डेथ, मरणाची भीती, ह्या गोष्टीनेच अर्जुनाला ते लक्षणं आहेत. बघा, आपण आता पहिल्या 25 ते 30 मध्ये पहिल्यापासून आपण पुढे आणतोय या गोष्टी. मला एक सांगा तुम्ही, मागच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला जेव्हा सांगितलं तेव्हा काय सांगितलं? मी माफी मागतो पुन्हा, आजचा एपिसोड थोडा लांब होत असेल तरी चालेल, पण ही सायकोलॉजी जर तुम्ही मिस केली तर इथून पुढची गीता समजायला किंवा इथून पुढची गीतेमधून जी आपल्याला मानसिकता किंवा विज्ञान तत्वज्ञान मिळणार आहे ते समजायला तुम्हाला प्रॉब्लेम येईल. आयुष्यात याच गोष्टी आपल्याला वापरून पुढे जगण्याचा प्रयत्न करायचा आहे. मी करतोय, तुम्ही पण करायचा. मागच्याच एपिसोडमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की अर्जुनाची कंडिशन काय होती. धनुष्याला बाण लावला गेलाय, समोर दुर्योधनाला शिवी देतोय, त्या दुर्बुद्धी दुर्योधनाला त्याच्या सोबत कोण साथ देतोय, मला पाहू दे त्यांना कोण कोण आहेत ते, मी एकेकाला मारायचंय मला. बाण खेचलाय, 0 सेकंदाची वेळ आहे आता ही. आता तिथं जाणार, पाहणार, मागे येणार, बिगुल वाजणार आणि फाईट सुरू होणार. फाईट अशी तशी नाहीये, दोन चापट मारल्या सोडून दिलं, कॉलर पकडली दोन शिव्या घातल्या सोडून दिलं, पाहून गेल तुला असं म्हणून दिलं सोडून, नाही, मारूनच टाकायचंय. कोणाला तरी मारूनच टाकण्यासाठी जो द्वेष आतमध्ये असावा लागतो तो द्वेष आता अर्जुनाच्या मध्ये होता की नव्हता मागच्या एपिसोडपर्यंत? होता. म्हणूनच अर्जुन म्हटला ना, बाण लावला गेलाय. आणि बरं, हा बाण एकट्या अर्जुनाने लावला का? संजयाने पाहिलं की नाही अर्जुनाने बाण लावलाय? पाहिलं. म्हणजे तिथं जाईपर्यंत अर्जुनाच्या मनात तो सगळा द्वेष आहे, तो द्रौपदीचा अपमान, ते बालपणीचा अपमान, तो त्यांना आयुष्यभर झालेला त्रास, ते हस्तिनापूर राज्य हिसकून घेतलेलं आहे, इतक्या वर्षापासून किती बैठका झाल्या, किती वेळा कृष्णाने मनवण्याचा प्रयत्न केला, किती वेळा समजवण्याचा प्रयत्न झालाय दुर्योधनाला की त्यांचं राज्य देऊन टाक. दुर्योधन मानला नाही, कारण दुर्योधन महत्वाकांक्षी होता, त्याला सगळं फुकटात हवं होतं, त्याला यांना द्यायचं नव्हतं, तो द्वेषी होता. हे सगळं काही जे राग बीग सगळं भरलंय ना, हे आता ओकायची वेळ आलेली होती. मागच्या एपिसोडपर्यंत मी तुम्हाला सांगितलं. आणि आता ते लढायचंय, पण लढताना काहीतरी एक गोष्ट आहे जी गोष्ट मोठी आहे आणि ती गोष्ट अर्जुनाला जड भरते. बघा, अर्जुनाला जेव्हा तिथं जायचं होतं तेव्हा त्याने कृष्णाला सांगितलं. आता कृष्णांनी काय केलं, कृष्ण भावनेने आपल्याला पुढे जाऊन जगायचं याचा अर्थ काय, जसं कृष्ण विचार करतात तसं आपल्याला विचार करायचा आहे, जसं कृष्ण वागून गेले तसं आपल्याला वागायचंय. आपला भगवंत एकच, आपला परमात्मा एकच, कृष्ण. मग जे कृष्ण म्हणेल ते खरं. कृष्णांनी काय केलं, अर्जुनाला तिथून रथ घेतला आणि सरळ उभा केला कोणाच्या समोर, भीष्म आणि द्रोणांच्या समोर. आता हे कोण आहेत? हे असे दिग्गज लोक आहेत ज्यांच्या पुढे कोणीही जिंकू शकत नाही. भीष्मांच्या पुढे कोणीही जिंकू शकत नाही. द्रोण तर अर्जुनाचे गुरु आहेत, कितीही केलं तरी गुरु गुरुच राहणार आणि शिष्य शिष्यच राहणार. आणि हे इथं दोघांच्या समोर आणल्यानंतर इनडायरेक्टली कृष्णांनी त्याला सत्य परिस्थितीची जाणीव करून दिलेली आहे. म्हणजे काय, ही सत्यता आहे की ज्याच्याशी तुला लढायचंय ते हे लोक आहेत, हे सैन्य आहे, यांची ताकद बघ. एकदा का तुला ताकदीचा अंदाज आला का मग तुला लढता येईल. ही सत्यता बदलत नाही. आपण तेच आता आपल्या बाबतीत लागू करतोय. बऱ्याचदा आपल्या बाबतीत काय होतं, आपण जगतोय रोज, पण बऱ्याचदा आपण असत्याची साथ घेतो. आपण वेळोवेळी असत्याची साथ घेतो. असत्याची साथ घ्या किंवा घेऊ नका याच्यासाठी तुम्हाला गीता वाचावी लागेल. खोटं बोलायचं की नाही बोलायचं याच्यासाठी तुम्हाला गीता वाचावी लागेल. पण जेव्हा जेव्हा आपण पाहतो आपण असत्याची, मोबाईलवर आपण बोलतो, कुठे आहेस, इथे तो असतो दुसरीचकडं, व्यवहारात, व्यवसायात, ऑफिसमध्ये, क्लासेसला, ट्युशनला, बऱ्याच ठिकाणी रिलेशनशिपमध्ये आपण सुद्धा खोटं वागतो, खोटं बोलतो. कधी कुठे का बोलावं, कधी कुठे का बोलू नये, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला कळायच्या असतील तर तुम्हाला अगोदर कृष्ण आणि भगवद्गीता समजून घ्यावी लागेल. तर पहिली गोष्ट संपली. पुढचं आता पुढच्या याच्यामध्ये त्यांनी असं दिलेलं आहे की त्यांनी कृष्णाने त्याला समोर उभं केलं, कोणाच्या, द्रोणांच्या. आता द्रोणांच्या समोर म्हणजे शिष्याला केलंय उभं गुरूंच्या समोर. म्हणजे जर तुम्ही तत्वांशी तडजोड केली तर तुमचंच शिक्षण तुमच्यावर उलटू शकतं. तुम्ही लाख तुमच्या मुलांशी कसं वागताय हे माहीत नाही. तुमचे मुलं जर सज्जन असतील आणि तुम्ही जर वाईट मार्गाने वागत असाल तर ते मुलं तुमच्यावर उलटतील. तुम्ही सज्जन आहात आणि तुमचे मुलं वाईट झाले, ते मुलं तुमच्यावर उलटतील. म्हणजे जर तत्वांशी ॲडजस्टमेंट झाली तर क्रॉसिंग होणार.
पुढचं 27 पासून आता बघा, संजयचं म्हणणं होतं की व्याकुळ झाला आणि पुढच्या श्लोकात अर्जुन वेगळीच लक्षणं दाखवतोय. काय होतंय की अर्जुन जे दाखवतोय ते अर्जुनाची गंमत फाटलेली दाखवतोय. मग कसं शक्य मला सांगा? मी पुन्हा तेच सांगतोय, धनुष्याला बाण लावलंय, दुर्बुद्धी म्हटलं गेलंय, शिवी दिली गेलेली आहे, हे सगळ्या गोष्टींमधून आता अचानक प्रेम कसं येईल? बरं मला सांगा, व्याकुळतेचे लक्षणं काय? सहानुभूती पाहिजे, नाराजी पाहिजे, दुसऱ्याबद्दल प्रेम ओतू घेतलेलं दिसलं पाहिजे ना ते, त्याच्या हावभावातून दिसलं पाहिजे, त्याला रडू वाटलेलं पाहिजे, त्याचे डोळे भरून आलेले दिसले पाहिजे, कुठंतरी प्रेमाने समोरच्याला नतमस्तक झालेलं दिसलं पाहिजे, उदास दिसलं पाहिजे. हे सगळे लक्षणं दिसत आहेत का अर्जुन जे दाखवतोय त्याच्यामध्ये? स्वतः अर्जुन बोललाय की नाही? मी बोलतोय का? संजय बोलतोय का? नाही, अर्जुनच बोलतोय ना. मग अर्जुन जे बोलतोय ते लक्षणं आहेत भीतीचे, अँझायटीचे, स्ट्रेसचे. आणि इकडं काय म्हणतोय संजय? व्याकुळ झाला. जुळत नाही ना साहेब, कुठं जुळतंय? तुम्ही व्याकुळतेचे लक्षणं, बंधुप्रेमाचे लक्षणं तर दाखवा ॲटलिस्ट. नाही ना, ते लक्षणं दिसत आहेत अँझायटी, स्ट्रेसचे, भीतीचे, मरणाच्या भीतीचे. ती मरणाची भीती मी पुन्हा पुन्हा बोलतोय, त्याच्या मागचं कारणही पुढच्या वाक्यांमध्ये सांगणार आहे मी की मरणाचीच का भीती, हे जुळत नाहीये. बरं, हे जेव्हा मी कुणालाही सांगण्याचा प्रयत्न करतो की नाही रे, तो व्याकुळ किंवा प्रेमाने नव्हता लढायला नकार देत, तर तो मरणाच्या भीतीने, लोक मान्यच करत नाही. अहो माझा एक मित्र मला म्हटला, अहो तो गांडीवधारी धनुर्धर अर्जुन एकमेव होता. अरे होता ना बाबा, कोण नाही म्हणतंय, पण इथं अर्जुनच त्याची लक्षणं सांगतोय, त्यांचंही बोला ना, तेही मान्य करा. अर्जुनाचे लक्षणं कोणते आहेत ते बघा आधी, ते वेगळेच, व्याकुळतेचे तर मुळीच नाही. आणि बरं जाऊ द्या, एक वेळ हेही ठीक आहे, अर्जुनाने दाखवलेले लक्षणं वेगळे असतील. दुसऱ्या अध्यायातल्या 7व्या श्लोकामध्ये अर्जुनच मान्य करतो की माझ्या दुर्बलतेमुळे माझं असं असं झालेलं आहे. दुर्बल कसं काय होऊ शकतो जो माणूस जोशास आलाय तो? असा कोणता फोर्स त्याला अप्लाय झाला की तो अचानक दुर्बल झाला? काहीतरी फोर्स आहे, तो प्रेमाचा बंधुभावाचा नाही. पुढे सांगतो की काय असतं, कदाचित जे लोकांना मी असं सांगितल्यावर ते लोक मला विरोध करत असतील, याच्या मागचं कारण एक तर त्यांनी गीता पूर्ण वाचलेली नसते, वाचली असेल तर त्याच्या मागची सायकोलॉजी पाहिलेली नसते, किंवा त्यांना गीतेचं अपूर्ण ज्ञान असेल. आणि तुम्हाला माहिती आहे, अपूर्ण ज्ञानवाले लोक हे कधीही घातक असतात. त्यांचं ज्ञान पूर्ण नसल्यामुळे ते स्वतःही काही स्वतःचा उद्धार करत नाही, दुसऱ्यांनाही काही फायदा होऊ देत नाही. कृष्ण जे आहेत त्या कृष्णांनी त्यांना समोर नेलंय. कृष्ण म्हणजे काय तर युनिव्हर्सल कॉन्शियसनेस. तुम्ही आम्ही जीव आत्मा काय आहोत? कॉन्शियसनेस आहोत, पण युनिव्हर्सल नाही. युनिव्हर्सल एकमेव परमात्मा एकच, आपण आत्मा. आपल्यामध्ये सबकॉन्शियस माइंड, कॉन्शियस माइंड, अहंकार, बुद्धी हे सगळं आहे. आपलं सबकॉन्शियस माइंड जे आहे ते सबकॉन्शियस माइंडला आणि कृष्णाला फक्त आत्ता काय ते कळतं. हे तुम्ही हे जे लोक डिबेट करायला येतात ना, हे कॉन्शियस माइंड घेऊन येतात. कॉन्शियस माइंडला तर्क वितर्क, वाद विवाद, होईल का नाही होईल का, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, हे सगळं कॉन्शियसचं काम आहे. सबकॉन्शियसचं काम तसं नाही. राईट टू दिस, याच मिनिटाला आत्ता काय योग्य आहे आणि ते आतून येतं. बघा तुम्ही अवघड परिस्थिती झाली का तुम्हाला आतून इंट्युजन येतं की आत्ता काय करणं योग्य आहे. आणि आत्ताची भाषा एकच आहे, अर्जुन घाबरलाय, बास संपला विषय. अर्जुन कसा घाबरला त्याच्या मागचं तुमचं विज्ञान सांगतो. बघा विज्ञान असं आहे, पहिली गोष्ट की लव आणि भीती या दोन्ही गोष्टी एकाच वेळी एकाच व्यक्तीसाठी एकाच माणसामध्ये राहू शकतात का? Let us check. दीप त्रिवेदींचं एक पुस्तक आहे I am Gita, त्याच्यामधला त्यांनी एक किस्सा छान सांगितलेला आहे की बघा एखाद्या प्रेयसीवर आपलं प्रेम असतं, आपण तिच्याजवळ बसलोय, रोमॅन्टिक बोलतोय, खांद्यात हात ठेवलेला एकमेकांच्या, एकमेकांकडे पाहून नजरेत नजर टाकून बोलतोय की डार्लिंग माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण मला आहे ना माझा जीव घाबरतोय, मला धडधड होते, मला अंगाला घाम फुटलाय, मला थरथरतंय, मला कसं तरी होतंय, मला चक्कर येत आहे, आणि तरी तुला एक गोष्ट सांगू का, माझं तुझ्यावर लय प्रेम आहे, I love you. Is it possible की तुमची भीती आणि तुमचं प्रेम एकाच वेळी राहील? नाही ना. म्हणजे एकतर भीती एकतर प्रेम, या दोघांपैकी एक राहणार आहे. व्याकुळता बंधुभाव ह्याच्या जागेवर भीती, मग दोघांच्या पैकी कोणतं सत्य? जे अर्जुन बोललाय ते सत्य, संजय बोललाय ते कशाला पकडता ना, जे अर्जुन बोललाय ते पकडा. मग अर्जुन काय म्हटलंय त्याच्या मागचं पूर्ण सायन्स सांगतो आणि माझा एपिसोड संपवतो. बघा त्याच्या मागचं सायन्स कसं आहे, ज्या ज्या वेळेस आपण स्ट्रेसमध्ये किंवा अँझायटीमध्ये येतो त्या त्या वेळेस काय घडतं. पहिली गोष्ट, अचानक परिस्थिती उद्भवते, त्याला म्हणतात ट्रिगर. जसा ट्रिगर तुम्हाला भेटला, तुमचं माइंड तो ट्रिगर तुमच्या बॉडीमध्ये तुमच्या मेंदूला पोचवतं. अचानक झालेल्या परिस्थिती ही अनपेक्षित, अवेळी, विरोधाभासी आणि विचित्र असते. त्या परिस्थितीत काय करायचं हे आपल्याला कळत नसल्याने आपण थोड्या सेकंदासाठी गोंधळतो. ॲड्रिनॅलिन, कॉर्टिझोल सिक्रेट होतं. ॲड्रिनॅलिनचं काम काय आहे? ॲड्रिनॅलिनचं काम आहे मसल स्टोन वाढवणं, फाईट फ्लाईट मोड ॲक्टिव्ह करणं आणि त्यावेळेस हृदयाची धडधड वाढवणं. हृदयाची धडधड वाढली, श्वासोश्वास वाढवणं, बॉडीला ऑक्सिजन हे सगळं ॲड्रिनॅलिनचं काम पडतं. मग काय, ॲड्रिनॅलिनने ह्या गोष्टी चालू केल्या आहेत. बघा हृदयाची धडधड, हार्टबीट वाढवले ॲड्रिनॅलिनने, मग धडधड वाढते. ऑक्सिजन तुमचं आता तुम्हाला फाईट फ्लाईट मोड ऑन केलाय म्हणजे काय, एक तर लढ एक तर पड. लढण्यासाठी पडण्यासाठी काय लागेल, ताकद लागेल. कशाची? मसलची, पायाच्या, पोटरीच्या, हातांच्या मसलची ताकद लागेल. मसलची ताकद लागेल तर त्या मसल्सला काय लागेल, त्यांना जास्तीचं ऑक्सिजन लागेल, त्यांना जास्तीचं अन्न पुरवठा लागेल, त्यांना जास्तीचं पाणी लागेल. मग अशा वेळेस काय होईल, बॉडीमधलं जे सगळं पाणी आहे ते मॅक्झिमम या मसल्सकडे शिफ्ट केलं जाईल. मग तोंडाला कोरड पडेल, साहजिक आहे, मेंदूकडे ऑक्सिजन कमी जाईल, मग एका सेकंदासाठी तुम्हाला भोवळ येईल. जे काही ऑक्सिजन आहे तो सगळा कोणाकडे पाठवला गेला? मसल्सकडे पाठवला गेला. ज्या मसल स्ट्रॉंग आहेत, का स्ट्रॉंग झाल्या? कारण ॲड्रेनालिनमुळे त्या मसल कॉन्ट्रॅक्ट झाल्या, आता इतक्या टाईट झाल्यात, फर्म झाल्यात. आता बराच वेळ तुम्ही तुमच्या मसल फर्म करून बघा काय होतं, थोड्या वेळानंतर ट्रेम्बलिंग चालू होते. So this is trembling. काय म्हणतोय अर्जुन? कंप सुटलाय, ट्रेम्बलिंग चालू झालेलं आहे, मसल टोन वाढलाय ॲड्रेनालिनमुळे. पहिली तोंड कोरडं कशामुळे पडलंय? बॉडी फ्लुइड शिफ्ट झालंय. चलो ओके, पुढचं, अंगाला दाह होतोय. त्यानंतर अर्जुन म्हणतो मला अंगाला दाह होतोय. का दाह होतोय? बघा, बॉडी फ्लुइड अचानक एकीकडे शिफ्ट झाल्यामुळे बॉडी कूल करण्यासाठीचा घटक कमी झालाय, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की त्यावेळेस सेन्सेस जे आहेत ना ते विचित्र वागायला लागतात. जर तुमचा भीतीचा फोर्स खूप जास्त असेल ना तर तुम्हाला भान नाही राहत. याचा अर्थ काय, तुमचे सेन्सेस, परसेप्शन्स हे बिघडून जातात. अशा वेळेस तुम्हाला अंगाला दाह व्हायला लागतंय, बॉडी टेम्परेचर अचानक वाढायला लागतं. बॉडी टेम्परेचर वाढल्यामुळे तुम्हाला पुन्हा अंगाला दाह होणार आहे. चला, अंगावर रोमांच उभं राहील. कसं उभं राहिलं? इरेक्टर पायली नावाची मसल आहे. ही मसल काय करते, पूर्ण बॉडीमध्ये अचानक कॉन्ट्रॅक्ट झाल्यामुळे सगळे केस ताट होतात. का ताट होतात? बाहेरचं वातावरण आणि कातडीचं वातावरण याच्यामध्ये एक थर तयार करतात. दोन केसांच्या चार केसांच्या मध्ये कॅपिलरी इफेक्ट तयार होतो, ज्याच्यामध्ये हवा ट्रॅप केली जाते. का ट्रॅप केली जाते? तर बॉडीचं जे टेम्परेचर आहे ते मेंटेन राहण्यासाठी. बरं चला पुढं, आता हे जे गरम अंग झालेले हे थंड करण्यासाठी काय लागेल? तर घाम लागेल, मग आपल्याला स्वेटिंग येतो. चला त्याच्याही पुढे, मी भ्रमित होतोय. का भ्रमित होतोय? अरे ऑक्सिजनचा पुरवठा अचानक जो सगळा मसल्सकडे गेलाय तो काही काळासाठी मेंदूला नाही पोचत आहे ना. तो मेंदूला पोचलाच जर नाही तर काय होईल? भोवळ येईल, चक्रावून गेला. चला पुढचं अजून थोड्या वेळानंतर काय म्हणतोय, माझ्या हातातलं गांडीव धनुष्य गळायला लागलंय. का नाही गळणार? अरे बराच वेळ झाला तू त्या फेजमध्ये आहेस. तो भीतीचा फोर्स इतका स्ट्रॉंग आहे की तो फेज तुला पुढे सरकू देत नाहीये. म्हणजे टाईटनेस जो आहे मसलचा, तो मसल टोन जर प्रोलॉंग राहिला तर मसल थकतात, मसल फटीग होतो, then that muscles loses their power. आणि मग अशा वेळेस मसल त्याची पॉवर हळूहळू लूज करतात. काय होईल लूज केल्यानंतर? हातातलं धनुष्य गळून पडतंय, उभं राहणं सुद्धा शक्य होत नाही, हातपाय गळायला लागलेत. आणि शेवटचं जे आहे, ज्याच्यामध्ये शेवटच्या याच्यामध्ये जे सांगितलंय की मला हे सगळं काही होतंय याच्यामध्ये मला स्वतःचाच विसर पडतोय आणि मला काहीतरी विपरीत घडण्याची लक्षणं दिसतायत. बघा, हे सगळं जे घडलं याच्यामध्ये विपरीत घडण्याचं लक्षण दिसतंय आणि मी भ्रमित होतोय. या दोन्ही गोष्टींचं जर तुम्ही एकत्र जॉईन केलं तर काय दिसेल की तो फोर्स इतका स्ट्रॉंग येणार राव की तो फोर्स त्याला आत्ताच्या कंडिशनला जे चाललंय ना तिथं नाही थांबू देते, तो त्याला हॉल्युसिनेशनमध्ये, डिल्युजन्समध्ये नेतोय. जेव्हा तो फोर्स एकदम स्ट्रॉंग असेल, तुम्ही पाहिलं असेल अचानक धक्का बसला आणि तो वेडा झाला, अचानक धक्का बसला आणि तो विचित्र वागायला लागला, अशा काही सायकोलॉजिकल केसेस तुम्ही हॉस्पिटल्समध्ये पाहिल्या असतील. तशा प्रकारातला हा तो इतका मोठा धक्का आहे की हा धक्का त्याला भ्रमित करून टाकतोय, त्याला विपरीत घडण्याची लक्षणे देतोय. आता शेवटी शेवटी मी का ते घडलं आणि विपरीतचे लक्षणं काय, या दोघांमध्ये जे सांगतोय ते नीट समजून घ्या. भ्रमित होण्याच्यासाठी त्याची सगळे सेन्सेस, त्याचे सगळे इंद्रिय, त्याचं विचार करण्याची क्षमता, हे सगळं स्ट्रेस आणि अँझायटीमुळे गायब झालं. That's why डिल्युजन्स दिसत आहेत, भ्रमित होतोय, मन चक्रावून चाललंय, चक्कर येत आहे. चलो, विपरीत घडण्याची लक्षणे मागं काय सायकोलॉजी बघा तुम्ही. विपरीत घडणे म्हणजे योग्य नाही घडणे, मग काहीतरी चुकीचं विरुद्ध घडणे, बरोबर? विरुद्ध घडणे. आता काय योग्य घडणार होतं ज्याच्या विरुद्ध घडायला दिसतंय? काय योग्य घडणार होतं? मी युद्ध खेळणार होतो, मला जिंकायचं होतं, पण ते जिंकणार नाही असे लक्षणं दिसत आहेत. विपरीत, मी ज्या अपेक्षेने आलो होतो ती अपेक्षा पूर्ण होताना दिसत नाही, त्याच्या विरुद्ध लक्षणं दिसत आहेत. मी नाही बोलत आहे, अर्जुन बोलतोय. त्याचे विपरीत लक्षणं दिसत आहेत. म्हणजे मला जिंकायचं होतं पण आता त्याच्या विरुद्ध लक्षणं दिसतात. पहिलं. दुसरी गोष्ट, त्याच्या विरुद्ध लक्षणं दिसतात म्हणजे हरण्याचे लक्षणं दिसतात. हरण्याचे लक्षणं दिसतात म्हणजे तिथं असं आहे का हरलाय सोडून द्या, अरे मरायला आणि मारायला उभे आहेत तुम्ही. तू हरणं म्हणजे तू मरणं. इनडायरेक्टली मी हरण्याचे लक्षणं दिसतायत म्हणजे मी मरण्याचे लक्षणं दिसतायत. मी मरण्याचे लक्षणं दिसतायत म्हणजे मी मरणार, आणि मी मरणार याची जी भीती घुसली त्याचे सगळे लक्षणं तर तो स्वतः तोंडाने सांगतोय. इथंच प्रूव्ह होतं की जी दिसतंय आत्तापर्यंतच्या श्लोकांमध्ये ती दुसरी कुठलीच गोष्ट नाही, तर ती ती चादर आहे जी अर्जुनाला आतापर्यंत बळकट ठेवत होती. अर्जुनाला असं वाटत होतं की मी 100% जिंकणार, पण ती चादर आता फाटली आणि अर्जुनाने जे लक्षणं दाखवले ते सगळे मरणाच्या भीतीचे दाखवलेले आहेत. विपरीत घडणे म्हणजे हरणे, हरणे म्हणजे मरणे, आणि लक्षणं तर तो स्वतः सांगतोय. म्हणून हे मरणाचे लक्षणं आहेत, मरणाच्या भीतीचे लक्षणं आहेत. आता जे लक्षणं दिलेले आहेत ते फ्लाईट आणि फाईट मोडचे आहेत. म्हणजे एकतर लढ एकतर पड.
अर्जुनाला लढता येणार होतं. अर्जुनाने तीच पॉवर, तीच ट्रिगर, त्याच मसल टोन अर्जुनाने लढण्यासाठी वापरता येऊ शकत होत्या, पण त्या अर्जुनाने वापरल्या की नाही वापरल्या हे सगळ्यांना पुढे माहिती आहे. ज्यांनी वाचलं असेल, अपूर्ण वाचलं असेल त्यांचेही भ्रम निघून जातील. पण इथं एकच गोष्ट क्लिअर आहे की अर्जुन प्रेमाने, बंधुभावाने, व्याकुळतेने लढायला नकार देत नव्हता, तर अर्जुनाने स्वतः कबूल केलेला आहे की त्याला त्याच्या मरणाची जी भीती होती त्या भीतीनेच त्याने लढायला नकार दिलेला आहे. आणि त्याने तो नकार का दिलाय त्याच्या मागचं कारण आता सांगतो. त्याच्या मागचं कारण होतं ती विशाल सेना. तुम्ही ह्या भ्रमातून आधी बाहेर पडा की कुठले तरी चमत्कार, कुठले तरी विचित्र चमत्कार, खूप मोठा लढवय्या होता आणि ह्या सगळ्यांना तर त्याने एकदा धूळ चारली होती. अगोदर जागेवर या की हे सगळे या पृथ्वी तलावरच घडले, तेही माणसंच होते. माझे अगोदरचे एपिसोड बघा, ते काही दैवी किंवा धार्मिक नव्हते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या वेळेस त्याच्या समोर पाहिलं त्याने, त्यावेळेस काय पाहिलं, हे 5 जण आहेत, यांचे 5 रिश्तेदार आहेत, यांच्या बायका, त्यांचे आईवडील, त्यांचे साले, ही एक वेगळं नातं गोतं आहे, यांचा मित्र परिवार ही एक वेगळी सेना आहे, अशी एक वेगळी सेना पांडवांची तयार. इकडं अपोजिटला बघा ना तुम्ही, 100 आहेत ते, बरं ते 100चे 100 बायका, मग त्यांचे सासरे, त्यांचे साले, किती गोत वाढलं. बरं त्यांच्या सगळ्यांच्या राज्यांच्या सेना, यांच्याकडे काय, यांच्याकडे राज्यही नाही ना, यांच्याकडे स्वतःचं राज्य सुद्धा नाहीये. हस्तिनापूरसाठी तर 40 वर्षापासून लढण्याचा प्रयत्न चाललाय ना, यांच्याकडे स्वतःची सेना सुद्धा नाही. बरं श्रीकृष्ण म्हणावं तर श्रीकृष्णाची सेना बी तिकडंच आहे, तिकडं यांच्या बाजूने. जो विशाल जनसागर तिथं उभा आहे आणि त्यात मग द्रोण, भीष्म, कर्णसारखे धुरंधर योद्धे आहेत. ह्या सगळ्यांना पाहून फक्त एक चूक अर्जुनाने केली, ती म्हणजे सेल्फ डाऊट. स्वतःवर विश्वास नसणं, स्वतःवर शंका घेणं, हा एक सेल्फ डाऊट अर्जुनाच्या मनात आला आहे की जो त्याला क्षणात गाळून टाकतोय. भीती त्याला क्षणात गाळून टाकते. म्हणून तुम्ही 100% जिंकू शकता जर सगळं तुमच्या बाजूने असेल. मी मागच्याच एपिसोडला सांगितलं की तुझ्याकडे, अर्जुनाकडे भगवंत स्वतः आहे, अर्जुनाकडे अग्निरथ आहे, अर्जुनाकडे द्रोणांनी दिलेलं ज्ञान आहे, भगवान हनुमंत आहे, एवढं सगळं आहे, सात्विकता आहे, सदाचरणी आहे. पण अर्जुनाकडे एकच गोष्ट कमी पडली, ती म्हणजे सेल्फ डाऊट. आणि त्या सेल्फ डाऊटमुळे जी भीती घुसली त्या भीतीने अर्जुनाला धनुष्य गाळायला आणि जागेवर हातपाय सोडायला भाग पाडलं. हे सगळं काही जे घडलं ते एकमेव दोनच गोष्टींनी घडलं. पहिलं मरणाची भीती. आणि मरणाची भीती का आली? कारण सेल्फ डाऊट. मी यांच्याशी लढू शकेल का आणि मी मरेल का, मी जिंकेल की नाही, हा सेल्फ डाऊट फक्त अर्जुनाने घेतला आणि अर्जुन तिथं चुकला. अपेक्षा करतो जे मला आज सांगायचं होतं, व्हिडिओ लांब झाला असेल पण नक्कीच त्याच्यातली सायकोलॉजी तुम्हाला माहीत पडली असेल. इथून पुढे अजून अशीच बारीक बारीक माहिती भगवद्गीतेतून बाहेर काढून आपण आपल्या जगण्यासाठी त्याचा कसा वापर करू शकतो हे समजण्यासाठी माझे सगळे एपिसोड पाहत राहा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. ज्यांना कोणाला या विषयावर माझ्याशी डिबेट करायचं असेल त्यांनी दोन सायकोलॉजिस्ट किंवा मानसोपचार तज्ज्ञ किंवा दोन त्यांचे जवळचे डॉक्टर्स आणि भगवद्गीता एवढं सोबत घेऊन माझ्या समोर या. तुमचं कायम स्वागत आहे. रामकृष्ण हरी.